नमस्कार मंडळी, आपण आपल्या शेतावर असून आता आपल्या धानाची हार्वेस्टिंग झाली आहे आणि आता आपण गहू पेरणी न करता आपण धान हार्वेस्टिंग झाल्यानंतर लगेच गहू फोकीव करत आहोत. आणि गहू फोकीव केल्यानंतर त्यानंतर आपण त्याच्यावर एक इप्पर, ट्रॅक्टर इप्पर मारणार आहोत. त्यामुळे आपले फणं आणि तणस पूर्णपणे निघून जाईल. बघू शकता, गहू फोकीव करताना बघा, आपला गहू फोकीव करणे चालू आहे. गहू फोकत आहेत आपले माणसं. असं आहे. आणि यामुळे आपला जो पेरणीचा खर्च आहे तो बरेचशा प्रमाणात आपला वाचतो. कारण की पेरणी करतो म्हणला तर आपल्याला अगोदर इप्पर मारावा लागेल. इप्पर मारल्यानंतर ते पेटवावे लागेल. ते पेटवल्यानंतर आपल्याला पेरणी करावी लागेल ट्रॅक्टरने. आणि ट्रॅक्टरने पेरणी झाल्यानंतर त्याच्यावर रोटावेटर मारावं लागेल. एवढी क्रिया आहे. त्यामुळे आपण का करतो का, हार्वेस्टरने धान काढल्यानंतर डायरेक्ट आपण गहू फोकीव करतो आणि गहू फोकून झाल्यानंतर लगेच आपण त्याच्यावर इप्पर मारू, म्हणजे आपला सल्फेटचा खर्च पण वाचला आणि जो पेटवाची मेहनत आहे, जो रोटावेटरचा खर्च आहे, तो पूर्णपणे आपला वाचणार. त्यामुळे आपण आणि ही फसल पण छान होतो. आणि इप्पर मारल्यानंतर लगेच आपण पाणी देऊ शकतो आपण आपल्या गव्हाला. बघा, त्यामुळे आपण हे गहू फोकीव पद्धतीने करतो. धन्यवाद.